छत्तीस जिल्हे छत्तीस बातम्या न्यूज जी नाईन महाराष्ट्र उत्तर तुमच्या प्रश्नांची विलोळी जैन मंदिर नाशिक मुंबई हायवेच्या बाजूला टेकडीजवळ एका इस्माचा मृतदेह हो मिळून आला होता सदर इस्माबाबत माहिती घेतली असता माहिती संपली याचे नाव सूरज उर्फ पप्पू काशनाथ घुळपडे राहणार कामगार नगर सात नाशिक असं असल्याचं सदर इसमास कोणीतरी अज्ञात इसमांनी धारदार शस्त्राने ठार मारल्यानं नाशिक तालुका पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल झालेला होता त्या अनुषंगाने वरिष्ठांच्या आदेशान्वये गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडी अधिकारी आणि अंमलबजावणी अशांनी सदर गुन्ह्याच्या घटनास्थळात तात्काळ भेट देऊन या गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेत असताना अंमलदार गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की सदरचा गुन्हा शशिकांत गांगुडे यांनी आणि त्याच्या साथीदारांनी केला असून तो सध्या काचुर्ली तळेगाव त्र्यंबकेश्वर या परिसरामध्ये असल्याची माहिती मिळाली आहे सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कडसन यांना देऊन त्यांनी गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक चे सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत पोलीस हवालदार महेश साळुंके पोलीस अमलदार नितीन जगताप पोलीस अमलदार राहुल पालखेडे पोलीस अमलदार आप्पा पानवळ मुख्तार शेख सुकाम पवार अशांचे पथक तयार करून त्यांचा शोध घेऊन कायदेशीर कर कारवाई करण्याचे आदेशित केले त्या अनुषंगानं नमूद पथकानं कारचुर्ली तळेगाव त्र्यंबकेश्वर परिसरामध्ये शोध घेतला असता बुद्धविहार काचोकली तळेगाव येथे आरोपी मिळून आल्यामुळे त्याला शिताफीनं पकडून ताब्यात घेऊन त्याला त्याचं नाव विचारलं असतं आणि त्याचं नाव शशिकांत उर्फ नाना रामदास ना गांगुडे वर्ष सत्तावीस आणि जिल्हा परिषद शाळेच्या बाजूला संघर्षनगर विल्लूल असं सांगितलं त्याला उक्त गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांना सदरचा गुन्हा त्याच्या साथीदारांसह केल्याची कबुली दिली आहे या आरोपीला पुढील कारवाईसाठी नाशिक तालुका पोलीस ठाणे नाशिक ग्रामीण यांच्या ताब्यात देण्यात आल्या ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाओ सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे शाखा युनिट क्रमांक एक चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर फळ सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत पोलीस उपनिरीक्षक सुधाम सांगळे महेश साळुंके नितीन जगताप राहुल पालखेडे अप्पा पानवळ मुक्तार शेख धनंजय शिंदे जगेश्वर बोळसे सुकाम पवार यांनी केले आहे न्यूजी महाराष्ट्रासाठी प्राईम रिपोर्टर राशिद मोलताणी नाशिक